हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी चैताली शेटे. आजपासून माझा नवीन ब्लॉग चालू झालेला आहे चालू झालेला आहे. हे बघा, आता मी कोथिंबीर काढलेली आहे आणि बऱ्याचशा जुड्या झालेल्या आहेत. मी ठिकठिकाणी ठेवलेल्या आहेत. आणि हे बघा, इथं आता मुळे पण आहे. मुळे दाखव ना. हे बघा, इकडं मुळे पण आहे. आता मी ते थोडेसे मुळे पण काढणार आहे. आपली आजी बाजारात जाणार आहे, काय माहीत नाही आहे. ते आता याला गेलेले आहेत, रोप उपटायला गेलेले आहेत, तर त्या कधी येतात मला माहीत नाही. आणि संध्याकाळचं एखाद्या वेळेस जातील किंवा उशीर झाला तर नाही पण जाणार आहे, त्याच्यामुळं एखाद्या वेळेस सकाळचं जातील. तर मी आता हे मुळे पण काढणार आहे. हे बघा मित्रांनो, मी लावलेले आहेत हे मुळे. हे बघा, मी टाकले होते असेच. तर हे बघा, ते पोचले नाही, बारीकच पडलेत, कारण की ना ते आपण वरुंब्याला नाही लावले, त्याच्यामुळं ते असे एवढ्याले झालेले आहेत. हे बघा मित्रांनो, एवढे झालेले आहेत. तर मी आता ते काढणार आहे थोडे थोडे. आपल्याला जवळपास तरी तीन तीन आजी म्हणत असते, तीन मुळ्याची किंवा चार मुळ्याची एक जुडी असती. तर मोठाले मोठाले मी काढीत आहे. हे बघा. आणि मग नंतर आता घरी गेल्यावरती आजी बांधीन जुड्या, मी फक्त उपटून ठेवते. आणि तिकडं काही जुड्या पण आहे. आता आपला दादा संस्कार तो त्या जुड्या गोळा करेल. सगळ्या ठिकाणी आहे ते, एका ठिकाणी तो गोळा करून ठेवेल. आणि मी आता हे उपट उपटीते. हे बघा, हे बघा मुळे ते खूप मोठे झालेले नाहीत, लय मोठेच झाले नाहीत ते, बारीकच राहिले ते. बघा, पण भरपूर आहेत. पटक्यास आपल्याला काढून घ्यायचे सगळे. आणि काढून घेऊन मग इथं आपल्याला कांदे लावायचे ठरलेले आहे. बघू तर काय होतंय काय नाही, बघू आता काय होतंय. आणि अजून आपल्याला पालकाची भाजी पण काढायची आहे. त्या तिकडे पालकाची भाजी आहे. हे बघा मित्रांनो, मुळे कसे मधूनच उपटून येत आहे. हे बघा, मधूनच उपटतात त्यात, ते पूर्ण उपटत नाही, कारण आपण वरून नाही लावले ना, त्याच्यामुळं ते पूर्ण उपटत नाहीये, मधूनच उपटून येते. मी मोठाले मोठालेच उपटीते, लय बारीक घेतच नाहीये. आपण नंतर पण नेऊ शकतोय. हे बघा, हे बघा, हे बघा, हो बारीक मुळा आला माझ्याकडून उपटण्यात, नाही का असं होतं. ते वरून लावले मग चांगले पोचतात. पण आता काय आहे, आपण हे असे लावलेले आहेत. हे बघा, हे बघा, मी इथं ठेवते आणि मोठाले मोठाले मी काढून घेते. मित्रांनो, आता आपण पालक काढतोय. मी आता पालक काढते. अं, हे बघा, पालक किती छान आहे, खूप मस्त आहे. मी तिकडे एक जुडी काढून ठेवलेली आहे. आणि हे बघा, इथं कुठं मुडं कुठं मुडं आहे. आणि ते तिकडे भरपूर खूप सारा पालक आहे, तर तो पण आपण घेणार आहे. आणि हा पण मी आता काढते. हे बघा, आता आपल्याला एक जुडी बांधते मी. आणि लय मोठ्याला पण जुड्या बांधायच्या नाही, कारण कसं असं गिराईक लय चालीबाज असतं.
काही वेळेस ते दहाला पण मागतात, काही वेळेस पाचला पण मागतात. आणि खूप लई जर मोठी जुडी बांधली तर लई मोठी जुडी बांधली तर मग ते आपल्याला पण परवडत नाही. त्याच्यामुळं मग मी ना थोडी बारीकच जुडी बांधते. ही बघा जुडी बांधलीच आहे आता. ते थोडंसं बारीक कापण्यात आलाय सुतोळी, त्याच्यामुळं ती हातातून सटकती, बांधता येत नाही मित्रांनो. पण चला बांधू आपण जुडी तरी कशी तरी. हे बघा सुटत ती बघा. तिकडं बघा आता आपला लसूण आहे आणि इकडं पालक पण आहे. बघा किती छान आहे. मी सारे खुराकले ते याच्यामुळे ती मी ना हे लावलं होतं, भेंडी लावली होती आणि इकडल्या एका साऱ्यामध्ये गवार लावली होती. पण मित्रांनो काय झालं ते रोग पडला खूप, त्याच्यामुळं रोग पडल्यामुळं ते जमलंच नाही. मग मी आज खुरपून टाकलं आणि म्हणलं यामधलं पालक आणि हे नीट करावा. बघू तर आता काय करत्यात. कांदे लावायचं ठरलंय, मग बघू काय होतंय काय नाही.
कांदे लावायचं विसरत बोलून.
बर चालतंय. हो का.
चल.
हे बघा मित्रांनो इथे किती मस्त पालक आहे बघा. हे पण इथं पण बघा किती छान आहे. मी इथं लावला होता. हे बघा इकडं पण, इकडे दाखव ना. हे बघा इकडं इकडं मी तांबडं पान पण लावलेलं आहे. आंबट चुका पण आहे तिथं, पण तो लई उगलेला नाहीये. हे बघा इकडं इकडं पण पालक आहे आणि इकडं शापूची भाजी लावली होती त्या तिकडे, पण ते नाही आलं बघा तिकडं. तो का तिकडं नाही आला पा, शापूची भाजी नाही आली. कर मध्ये तू. मित्रांनो आता सगळा भाजीपाला काढून झालेला आहे. हे बघा पालकाची भाजी इथं आणि त्या टपामध्ये आणलेले आहे आणि ही मुळे पण इथं आणून ठेवलेले आहेत.
मुळे.
आता आजी येत्या त्या मस्तपैकी धुवून बिवून आणि नीटनेटके ठेवते, म्हणजे सकाळच्याला त्यांना बाजारात जायला. तर माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते सांगा कमेंटमध्ये आणि सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बाय बाय. बाकी भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.